आज विधान परिषद मध्ये स्वतः मी अमोल जी आणि इतर सर्व सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून राज्यभरामध्ये जे ट्रस्टमध्ये जे असलेले जे प्रॉपर्टीज आहेत विशेषतः माजगाव मधली एक जे जे बॉय या ट्रस्टनी केलेला गैरप्रकार यावरती वाचा फोडत असताना पूर्ण राज्यामध्ये असे अनेक नामचीन ट्रस्ट आहेत मग नाव जर घ्यायचं असेल तर जेबी पेटी ट्रस्ट जे जे बॉय ट्रस्ट वाडिया ट्रस्ट गोदरेज ट्रस्ट असे असंख्य ट्रस्ट आहे ज्यांच्या राज्यभरामध्ये जे लीज संपलेले आहेत ज्या कारणास्वक या लीज दिले गेल्या होत्या त्या कारणास्वक त्या लीजचा वापर झालेला नाहीये आणि अशावेळी असंख्य असलेल्या लीजच्या जमीन हे शासनाचे कोटीवधीचा मसूल हा बुडत चाललेला आहे आणि यावरती आम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न आम्ही केलं सन्मान्य महसूल मंत्र्यांनी हे मान्य केलं की एका माजगावच्या प्रकरणामध्ये ही चूक प्रशासनकडनं झालेली आणि त्या माध्यमातून असे असंख्य निवड मुंबईमध्ये नाही तर उपसभापतींनी सांगितलं की राज्याचा तुम्ही विषय घ्या आणि राज्यभरामध्ये असे असंख्य असलेले ट्रस्टच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत जे महसूल विभागाने त्यांना नव्याण्णव वर्षाच्या लीजवर दिले असतील काही तेहतीस वर्षाच्या लीजनी दिले असतील या सर्व परत ताव्या घेण्याच्या सूचना ताब्या घेण्याचा निर्णय हा एक ऐतिहासिक निर्णय आज विधान परिषदेमध्ये आज झालेला आहे आणि या माध्यमातून जे ट्रस्टच्या प्रॉपर्टीवरती राहणारे जे भाडेकरू असतील झोपडपट्टीमध्ये राहणारे रहिवाशी असतील चाळीमध्ये राहणारे रहिवाशी असतील या सर्वांना तर न्याय मिळेलच मिळेल पण विशेषतः मुंबई पुणे किंवा राज्यभरामध्ये जे वाढणारी शहरीकरणामध्ये पण देखील ज्या मोकळ्या जमिनी ह्या ज्या ट्रस्टने आपापल्या ताब्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्याला एक चालना देण्याचं काम केलं जाईल आणि त्यातून एक नवीन स्फॅट तयार करून संपूर्ण राज्यभरामध्ये किती अशा प्रॉपर्टी आहेत किती प्रॉपर्टी जे आहेत त्याचा वापर झालेला आहेत त्याची प्रपचल ली संपल्यानंतर पण दिली गेली नाही या सर्वांच्या बाबतीतला एक धोरणात्मक निर्णय आज महसूल मंत्री आदरणीय व्ही के पाटील साहेबांनी जाहीर केलेला आहे मी त्यांचा मनापासून आभार अभिनंदन करतो आणि त्या माध्यमातून एक स्पेशल ड्राईव्ह संपूर्ण राज्यभरामध्ये होऊन असताना या सर्व ट्रस्टच्या प्रॉपर्टीला न्याय या पुढच्या काळामध्ये मिळेल ही अशी अपेक्षा मला असं वाटते आता काल लक्षवेधी एवढी चालली होती त्याच्यामध्ये जर समजा त्यांनी हे जर बोललं असतं तर आम्ही त्याला उत्तर दिलं असता आता सभागृहाच्या बाहेर काय बोललेत किंवा कसे बोललेत त्याचा संदर्भ काय हे मला माहित नाही आणि म्हणून तर आम्ही सांगतोय की नार्को टेस्ट करा नार्को टेस्ट मध्ये दूध का दूध पाणी का पाणी समोर मिळेल नाशिकचा का का कारखाना कोणाचा होता कोणाच्या आश्रयाखाली झालं ससून डॉ ससून रुग्णालयामध्ये सात महिने ते कसे राहिले येरोडा जेलमध्ये त्यावेळी कोण होते काय होते या सर्व प्रशासनाच्या सर्व गोष्टी बाहेर येतात देवेंद्र फडणवीस यांनी लेखी उत्तरात असं म्हटलंय ललित पाटील हा काही व्याधीनी त्रस्त असल्याचं दुर्दैवी अशी आहे की कालच त्यांनी लक्षवेधीमध्ये सांगताना हे मान्य केलं की के त्यांच्या व्याधी पाहिले तर माणूस उभा पण नाही राहू शकत तर तिकडे मला वाटते छापील उत्तरापेक्षा जे वस्तुस्थिती काय त्याच्यावरती जे आहेत आणि मला खात्री आहे की ललित पाटील प्रकरणामध्ये सखोल चौकशी होईल ती सखोल चौकशी जोपर्यंत होत नाही त्याचा पाठपुरावा आम्ही केल्याशिवाय राहणार चला धन्यवाद आता आरोप करून सरकारमध्ये मला तर असं वाटतं ते आरोप करण्यापेक्षा त्यांनी ती माहिती गृहमंत्र्यांना द्यायला पाहिजे होती आता त्र्याण्णव साली राज्याचे मुख्यमंत्री कोण होते त्र्याण्णव साली जे बॉम्ब्लास्ट झाल्यानंतर चौऱ्याण्णव पंच्याण्णव नंतर जे मुख्यमंत्री पद कोणाकडे झालं युतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण होते शेवटच्या सहा महिन्यामध्ये मग त्र्याण्णवच्या ज्या गोष्टी हे आता आणण्यापेक्षा त्यावेळी पण ती कारवाई का केली गेली नाही हाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो प्रश्न असा आहे त्या आरोपीबद्दल आत्ताच काही व्हिडिओ बाहेर पडले चुकी तुमच्या कुठल्याही प्रकारे कुठच्याही पदाधिकारी कार्यकर्ते जर त्याच्यात अयोग्य गोष्टीमध्ये जर असतील याची शहानिशा झाल्याशिवाय प्रतिक्रिया देणं मी उचित नाही परंतु एक गोष्ट नक्की आहे की अशी असेल तर त्यांनी राज्याचे गृहमंत्र्यांना द्यावा ना फक्त ब्रेकिंग न्यूज करण्यात काय अर्थ नाही याच्यावर आता बऱ्यापन करून आता त्याला पण प्रत्येक गोष्टीला एसआयटी राज्याचा ग्रह विभाग एवढा सक्षम आहे की अशा काही गोष्टी त्यांना लगेच तातडीने माहिती मिळाल्यानंतर आणि पॅरोलवर वर आता आलेले किंवा काही अशावरती आलेले याच्याबरोबर पॅरोलवरती आलेल्या लोकांबरोबर असे असंख्य फोटोज असंख्य लोक असतात हे सर्वच आहेत या सर्वचाच विचार त्यांनी करायला पाहिजे ललित पाटील हा उद्धव ठाकरे यांच्या